आलेल्या सर्व गणेश भक्तांचे आम्ही ग्रामपंचायत नागोठणेच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
माईक फक्त बंद करा. माईक माईक आकला माईक बंद करा सांगा. माईक दोन मिनिटं. आज आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा सहसंपर्क प्रमुख, सामाजिक कार्यामध्ये ज्यांची वाटचाल पूर्वीपासून चालू आहे आणि आजपर्यंत आपण पाहतो आहोत, ते किशोर शेठ जैन आपल्या बरोबर आहेत. गेली कित्येक वर्ष शिव वडापावचं या ठिकाणी ते वाटप करतायत. जवळजवळ दहा हजार वडापावपेक्षाही जास्त या ठिकाणी वडापाव जातात. किशोर शेठ, आपण याबद्दल काय सांगाल?
गणपती विसर्जनाचा जो मुहूर्त आहे, गणरायाचं विसर्जन होतं आणि त्यावेळेला अख्ख्या नागोठणे शहरातील सार्वजनिक गणपती उत्सव मंडळ आणि इतर घरांमध्ये असणारे दहा दिवसाचे गणपती यांचं विसर्जन मोठ्या प्रमाणात नागोठण्यात जनसंख्येच्या उपस्थितीत होत असतो. आणि ती वेळ ती वेळ जी असते ती पूर्णपणे दहा दिवस बारा दिवस काम केलेले कार्यकर्ते असतात आणि या घाटावरती अतिशय उत्साह देत असतात आणि त्या उत्साहामध्ये त्यांना आम्ही जवळजवळ सत्तावीस वर्ष या ठिकाणी हा कार्यक्रम करतोय आणि त्यांची भूक जी असते तिथे त्यावेळेला एक गोड म्हणून आम्ही वडापावचं वाटप, पूर्वी कांदा पोहे द्यायचो, आता गेली अनेक वर्ष वडापावचं वाटप करतोय.
नागोठणे तलाठी सजा. नागोठणे.
तुम्ही आता म्हणाले दहा हजार, तर दहा हजार वडापाव असं नाही विषय. या ठिकाणी येणारी दहा हजार लोक, त्यातला शेवटचा माणूस जो असतो तो वडापाव घेतल्याशिवाय आम्ही कोणी इथना निघत नाही, हा इतिहास आहे. त्यामुळे शेवटच्या क्षणापर्यंत जो राहणारा प्रत्येक संघाचा माणूस आहे, मंडळाचा माणूस आहे, त्याला आम्ही भरपेट वडापाव त्यांनी एकदा घेऊ, दहा दहा देऊ, ते कधी हिशोब नसतो, पण सगळ्यांना वडापाव देत असतो. आणि हे करत असताना ग्रामपंचायत नागोठण्याच्या माध्यमातून गणेशोत्सव मंडळाची जी प्रमुख कमिटी असते त्या प्रमुख कमिटीचं जे काम दहा दिवसाचं असतं, गणरायाचे दहा दिवस लोकमान्य टिळकांनी जे सांगितलंय समाजाला एकत्र करण्यासाठी, ते काम ते मंडळ जे करत असतो, तर त्यांचा एक सत्कार समारंभ आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमात या ठिकाणी गेली अनेक वर्षापासून ही प्रथा आम्ही नागोठण्यात लावलेली आहे आणि ती आज पण तयात सुरू आहे आणि पुढेही तयात सुरू राहणार आहे, हा सुद्धा मला विश्वास आहे. सगळ्यांच्या पूर्ण रायगड जिल्ह्यातील जनतेला मी अनंत चतुर्थीच्या या निमित्ताने आपल्या माध्यमातून शुभेच्छा देतो.
धन्यवाद सर. ओके, धन्यवाद.